आपल्या गावाकडे साधं म्हणतात ना, बाहेर वासा केलेला आहे, बाहेरचं कुणीतरी आपल्या मागं लावलेलं आहे, अशा गोष्टी असतात. मग अशा गोष्टी जर तुम्ही याच्यावर विश्वास ठेवताय आणि याचा त्रास तुम्हाला जर अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान होतोय तर तुम्हाला मी स्पष्टपणे सांगेन की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दत्ताईचे चरण पकडले पाहिजेत. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय की कुणाचीही ताकद नाहीये तुमच्या केसाला धक्का लावण्याची, एवढी गॅरंटी मी तुम्हाला या व्हिडिओतून देतो. का देतो? कारण अनेक लोकांच्या समस्या गेलेल्या आहेत, अनेक लोकांना डाऊट असतील. तर तुम्हाला सांगतो मी प्रामाणिकपणे, माझ्या चॅनलला खूप असे अनुभवाचे व्हिडिओ आहेत. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्त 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 श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त, श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. करणी केलेली करणी करणाऱ्यावर उलटी करा. आता जो करणी तुमच्यावर करतोय त्या व्यक्तीला जर शासन द्यायचंय, त्या व्यक्तीला जर तुमचं सामर्थ्य दाखवायचंय तर निश्चितच तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. कारण या संकटातून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. कारण या संकटातून जर आपण बाहेर पडणार नाहीये तर निश्चितच आपल्या घराचा नाश होणार आहे. घरामध्ये कधीही प्रगती होणार नाहीये, घराचा वंश कधीही वाढणार नाहीये, घरातलं आजारपण कधीही दूर होणार नाहीये, घरामध्ये मंगलकारी दिवस येणार नाहीयेत, मंगलकारी कार्यक्रम कधीही होणार नाहीयेत, घरामध्ये सुखाचे दिवस तुम्हाला दिसणार नाहीयेत. आज मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, जर तुमच्यावर कोणीही शत्रू डाव करत असेल किंवा तुमच्या कामामध्ये लुडबुड करत असेल किंवा तुम्हाला मुद्दामून त्रास देत असेल किंवा करणी करणारे लोक आहेत जे ज्ञात नाहीयेत तुम्हाला, अचानक त्या लोकांनी तुमच्यावर केलं पण तुम्ही त्यांना ओळखत नाहीये, तर अशा लोकांना शासन देण्यासाठी निश्चितच तुम्ही एक उपाय केला पाहिजे. मी प्रामाणिकपणे सांगतो, जर तुमच्यावर कुणीही काही केलेलं असेल तर त्या व्यक्तीला तडपावं लागेल, हे दत्त महाराजांच्या शपथ मी तुम्हाला सांगतो. कारण ही सेवा साक्षात दत्त आईची आहे, ही सेवा जगाच्या बापाची आहे, परमेश्वराची आहे, परमपिताची आहे.
जो निराकार निर्गुण असणारा परमेश्वर आहे, जो सबका मालिक एक आहे, त्या भगवंताची ही सेवा आहे. ही सेवा गेल्या साडेतीन वर्षापासून महाराष्ट्रभर मी प्रसिद्ध केलेली आहे. मी म्हणजे मी कोण मोठा साधू संत तपस्वी साधक कुणी असा नाहीये, पण जे दत्त महाराज बोलून घेतात त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. अल्पबुद्धीने मी तुम्हाला सांगत असतो आणि त्यातून दत्त आई तुम्हाला रिझल्ट देत असते. यात माझा कोणताही हात नाहीये. ना मी कुणाकडून पैशाची मागणी करतो, ना कुणाकडून पैसे गोळा करतो, ना माझं कोणतं देवस्थान आहे किंवा ट्रस्ट आहे किंवा मंदिर आहे किंवा मठ आहे किंवा मी कोणता भगत आहे असंही काही नाहीये. मी प्रामाणिकपणे सर्व लोकांच्या जे रंजलेले गांजलेले जे लोक आहेत, तळागाळातली जी लोक आहेत, त्या लोकांना जो भगवंताचा खरा मार्ग आहे तो खरा मार्ग भेटावा आणि येणारे घरातले जी संकट आहेत त्या संकटामध्ये त्या लोकांना सामना कसा करावा याचं मी मोटिवेशन देत असतो आणि योग्य मार्गदर्शन देत असतो. याच्यातून अनेक लोकांना असे अनुभव येतात, अनेक लोकांच्या कमेंट असतात. बघा, तुम्ही अन्यही चॅनल पाहिले असतील, अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कधीही वाचलं नसेल की तुमचा दादा आम्हाला नंबर द्या, ताई तुमचा आम्हाला नंबर द्या. पण माझा चॅनल असा एकमेव चॅनल युट्यूबला आहे की त्या चॅनलवर अनेक लोक दादा तुमचा आम्हाला नंबर पाहिजे, आम्हाला तुम्हाला भेटायचंय, तुमचा ऍड्रेस आम्हाला पाठवा. पण मी अनेक लोकांना भेटण्याचं टाळतो. मी अनेक लोकांच्या घरी स्वतःहून जातो, तेही माझ्या पैशाने. मी त्यांच्याकडून वाट खर्चही घेत नाहीये. अनेक लोकांना माहित आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे आलो होतो त्या लोकांनी नक्कीच कमेंट टाका, कारण ही दत्त आईची इच्छा असते म्हणून मी त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो. असंही कुणी कुणाला या जन्मामध्ये भेटेल असं काही नाहीये, त्याचा योगा योगच लागतो. पूर्व जन्मामध्ये काहीतरी रिलेशन असतात, त्याच्यामुळेच मनुष्य एकमेकांना भेटत असतो. मग अशा प्रकारचे जे करणीचे त्रास असतात, आता मी यातून कोणतंही तुम्हाला सांगतोय की अंधश्रद्धा पसरत नाहीये, जे लोकांच्या समस्या आहेत त्या समस्यांचे उत्तर देतोय. आता करणी हा टॉपिक शब्दशः अर्थ अनेक लोक असे म्हणतील की करणी केली, करणी केली, करणी केली, खूप मोठा असा टॉपिक बनवतात. पण करणी किंवा बाणामती, चेडा, चेटूक किंवा अनेक जे तंत्र मंत्र, काळी विद्या, ब्लॅक मॅजिक असे अनेक शब्द येतात त्याच्यामध्ये. पण मी तुम्हाला सांगतो, आपल्या गावाकडे साधं म्हणतात ना, बाहेर वासा केलेला आहे.
बाहेरचं कुणीतरी आपल्या मागं लावलेलं आहे, अशा गोष्टी असतात. मग अशा गोष्टी जर तुम्ही याच्यावर विश्वास ठेवताय आणि याचा त्रास तुम्हाला जर अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान होतोय तर तुम्हाला मी स्पष्टपणे सांगेन की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दत्ताईचे चरण पकडले पाहिजेत. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय की कुणाचीही ताकद नाहीये तुमच्या केसाला धक्का लावण्याची, एवढी गॅरंटी मी तुम्हाला या व्हिडिओतून देतो. का देतो? कारण अनेक लोकांच्या समस्या गेलेल्या आहेत, अनेक लोकांना डाऊट असतील. तर तुम्हाला सांगतो मी प्रामाणिकपणे, माझ्या चॅनलला खूप असे अनुभवाचे व्हिडिओ आहेत ज्या लोकांना अनुभव आलेले आहेत दत्त सेवा करून, ज्यांच्या करणी बाधा ज्या अशक्य होत्या, असं वाटत होतं की या व्यक्ती अक्षरशः मरणार आहे, दत्त आईने स्वतः घरी जाऊन अशा शक्त्यांना शासन देऊन त्या शक्त्यांना मुक्ती दिलेली आहे आणि त्या व्यक्ती आता सुदृढ आहेत, व्यवस्थित आहेत आणि दत्त मार्गामध्ये आहेत. आणि अनेक लोक असे आहेत की व्यसनांच्या आहारी गेलेली होती आणि ती व्यसनातून परत आलेले आहेत, सुखी समाधानी झालेले आहेत. त्यांचे दुवा सगळ्यांचे मला लागतात, अनेक लोक मला आशीर्वाद देतात. मी भाग्यवान समजतो, कारण मी एक छोटासा स्वामी सेवेकरी आहे, दत्त सेवेकरी आहे. फक्त मी स्वामींचं जे मार्ग आहे, दत्त आईचा मार्ग आहे, ते मी लोकांपर्यंत पोहोचवतोय. जसं तुमच्या मुलाचं ऍडमिशन एखाद्या शाळेमध्ये करायचंय तर तुम्ही पहिल्यांदा शिपायाला भेटता, शिपायाला विचारता प्राध्यापकाची रूम कुठं आहे, तर तो शिपाई तुम्हाला प्राध्यापकाकडे किंवा सरांकडे घेऊन जातो. गेल्यानंतर प्राध्यापक सर तुमच्यामध्ये काय वार्तालाप होतोय हे तुमच्या दोघांनाच माहित असतं, शिपाईला माहित असतं का? तो शिपाई म्हणजे मी आहे, भगवंत आणि तुमच्यामधला शिपाई म्हणजे मी आहे. मी मार्ग तुम्हाला दाखवतोय, त्या मार्गावर तुम्हाला जायचंय. आता मी दत्त आईच्या रूम मध्ये तुम्हाला सोडलेला आहे. आता तुम्ही तुमच्या समस्या दत्त आईला सांगायच्यात, दत्त महाराजांना सांगायचंय. बघा दत्त महाराज त्याच वेळेस तुम्हाला रिझल्ट देतील, हे दादा खरं सांगतोय. आता मार्ग कोणता आहे? उच्च कोटीचा मार्ग आहे. जर अमावस्या पौर्णिमेला सतत घरामध्ये वादविवाद होतात, आजारपण आहे किंवा घरामध्ये कोणतीच प्रगती होत नाहीये, संतती होत नाहीये, पुत्ररत्न प्राप्त होत नाहीये किंवा खूप दवाखाने करताय, रिझल्ट येत नाहीयेत, घरातली लोक अक्षरशः वेड्यागत वागायला लागलेत, व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत आणि अशा वेळेस कोणताच मार्ग दिसत नाहीये. अनेक बाबा महाराज भगत अशा लोकांकडे गेला, वाऱ्या केल्या, पैसे घालवले, वेळ घालवला, पण रिझल्ट आलेला नाहीये. तर उच्चतम उच्च कोटीची जी दत्ताईची सेवा आहे ती सेवा तुम्ही तुमच्या घरी करा. बघा तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्येच रिझल्ट भेटेल. आता ही सेवा करताना दोन नियम असतात. एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. म्हणजे दारू प्यायची नाही आणि मटन, नॉनव्हेज, मासे, मछली, अंडा या गोष्टी वज्र करायच्या, खायच्या नाहीयेत अजिबात. या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे टाळायच्यात. हे दोन नियम पाळा. आणि रोज गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय मोबाईलवर ऐकायचे किंवा घरामध्ये वाचायचे. त्याच्यानंतर तीन अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तीन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा अगरबत्ती संपस्तोपर्यंत. अगरबत्ती संपल्यानंतर उदी, राख, रक्षा, विभूती, अंगारा जो काही पडेल तो घरामध्ये चारी बाजूला फुकून टाका. जर घरामध्ये एखाद्या व्यक्तीला संचार होतोय तर तो एखादी वाटी घ्या, वाटीमध्ये पाणी घ्या, थोडासा अंगारा त्याच्यामध्ये टाका, मिक्स करा, दत्त महाराजांच्या समोर उभं राहा आणि दत्त आईला म्हणा की तुमचा कृपा आशीर्वाद या तीर्थामध्ये येऊ द्या आणि ते तीर्थ त्या व्यक्तीला पाजा. जरी रोज तीर्थ घरातल्या सगळ्या व्यक्तीने घेतलं तरी चालेल, पण अगरबत्ती केमिकल युक्त घेऊ नका. आयुर्वेदिक अशी अगरबत्ती बाजारात मिळते, तशी अगरबत्ती तुम्ही घ्या आणि मगच तीर्थ प्या, जेणेकरून तुमच्या शरीराला कोणतीही हानी होणार नाहीये. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ही सेवा करताय तर सर्व प्रकारचे दुःख असेल ते दुःख किंवा प्रारब्ध खराब असेल ते प्रारब्ध सुधरून जाईल, दुःख निघून जाईल. फक्त प्रामाणिकपणे ही सेवा करा आणि येणारे अनुभव नक्कीच दादाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून अनेक लोकांपर्यंत ही सेवा पोचली पाहिजे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.